महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नवीन एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत विविध जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पिक विमा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही नियम व अटी आहेत. या नियम व अटीचे योग्य पालन करावे लागेल तरच या पिक विमा योजनेचा फायदा होईल. अन्यथा या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पिकावर विमा काढला आहे त्या शेतकऱ्यांनी योग्य त्या नियमाचे पालन केले नाही तर त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार नाही. जो शेतकरी या योजनेचे पालन करणार नाही त्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, नियम व अटी कोणकोणत्या आहेत ते नीट लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा तपासण्याची माहिती बघा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तपासत असेल तर पुढील पद्धतीचे पालन करा. तुम्हाला क्रमांक, प्रक्रिया व तपशील असे येईल. नंबर 1वर आहे डॉशबोर्डवर बॉट लॉग इन करा. शेतकऱ्यांना फार्मर कॉर्नरमध्ये लॉग इन करावे लागेल. नंबर 2, OTP मिळवणे. मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून OTP प्राप्त करावा लागेल. नंबर 3, OTP टाकणे. प्राप्त OTP सिस्टममध्ये टाकून सिस्टममध्ये प्रवेश करावा लागेल. महत्त्वाचे वैशिष्ट्य नंबर 1, 2018 ते 2024 या कालावधीतील पीक विम्याची माहिती तपासता येते. नंबर 2, खरीप आणि रब्बी हंगामीची माहिती उपलब्ध आहे. नंबर 3, DBT link असलेल्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा होईल शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने पीक विमासाठी काही जिल्हे निवडले आहेत. त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तो नीट लक्ष देऊन बघा, व्यवस्थित बघा. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर जिल्हे कोणकोणते आहेत ते पुढील प्रमाणे बघा. सरकारने टोटल 34 जिल्हे निवडले आहेत. यामध्ये काही जिल्हे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती बघून निवडलेले आहेत. त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, यापैकी कोणता आहे तो नीट लक्ष देऊन बघा. नंबर 1, अहमदनगर, बीड, चंद्रपूर, धुळे, हिंगोली, कोल्हापूर, नांदेड, पालघर, रायगड, सातारा, ठाणे, यवतमाळ, अकोला, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, लातूर, नंदुरबार, परभणी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वर्धा, अमरावती, बुलढाणा, धाराशिव, गोंदिया, जळगाव, नागपूर, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, वाशिम असे सरकारनं निवडलेले शेतकरी मित्रांनो 34 जिल्हे आहेत. यापैकी तुमचा जिल्हा असू शकतो. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पीक विम्याची आनंदाची बातमी होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्याची स्वतंत्र यादी उपलब्ध आहे. उदाहरणार्थ, यवतमाळ जिल्ह्यातील काही तालुक्यांची यादी बघा. तालुका अरणी, दारव्हा, दिग्रस, घाटंजी, नेर, यवतमाळ, वणी. योजनेचा पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. शेतकऱ्यांना ही रक्कम प्राप्त होण्यासाठी काही स्टेप्स फॉलो करावे लागतील. नंबर 1, नोंदवलेल्या तक्राराची मंजूर फॉर्म. शेतकऱ्यांनी त्यांची तक्रार नोंदवलेल्या आहेत तर त्या मंजूर केल्यानंतर विमा रक्कम मिळवण्यासाठी पात्र ठरतात. नंबर 2, बँक खात्यामध्ये थेट रक्कम. शेतकऱ्यांचे DBT link असलेल्या बँक खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. नंबर 3, खरीप आणि रब्बी हंगामासाठी विमा रक्कम. 2023-24मध्ये खरीप हंगामीसाठी 2854 रुपये, रब्बी हंगामासाठी 3101 रुपये असे सरकार देणार आहे. महत्त्वाची सूचना बघा. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या सूचनेचे पालन करावे लागेल. तर कोणकोणत्या सूचना आहेत ते पुढीलप्रमाणे बघा. नंबर 1, बँक खात्याची DBT link अद्याप ठेवावा. बँक खात्याची माहिती तपासून DBT link अद्याप ठेवावी. नंबर 2, तांत्रिक अडचणीसाठी हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा. तांत्रिक समस्यासाठी हेल्पलाईन नंबर उपलब्ध आहेत. नंबर 3, पीक विमा भरणा करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी नियमितपणे पीक विमा भरणा केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आहेत तीन महत्त्वाच्या सूचना. या सूचनेचे योग्य ते पालन करावे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे फायदे बघा. पण प्रधानमंत्री पिक vima Yojana शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. त्याचे काही प्रमुख फायदे पुढीलप्रमाणे बघा. नंबर 1, नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसानासाठी भरपाई. शेतकऱ्यांना हिवाळ्यात किंवा पावसाळ्याच्या कमी अधिक प्रमाणामुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई मिळते. नंबर 2, आर्थिक सुरक्षा मिळवणे. पिक विमा योजनेच्या शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामुळे त्यांना थोडक्यात आराम मिळतो. नंबर 3, कर्ज परतफेड मदत. शेतकऱ्यांना पीक कर्जाची परतफेड करण्यास मदत होते. नंबर 3, शेतकरी व्यवसायात स्थिरता. यामुळे शेती व्यवसायात दीर्घकालीन स्थिरता निर्माण होण्यास मदत मिळते. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत च्या महत्त्वाचे हे फायदे आहेत. या फायद्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. भविष्यातील योजना. पीक विमा वितरण प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी पुढील काही सुधारणा प्रस्तावित आहेत. विमा वितरण सुलभ होणे. डिजिटलकृत यंत्रणेद्वारे वितरण अधिक सुलभ करण्यात येईल. नंबर 2, सेवा सुधारणा. डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर अधिक सुधारण्यात येईल. नंबर 3, तक्रार निवारण यंत्रणा. तक्रारचे निराकरण करण्यासाठी यंत्रणा मजबूत केली जाईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स व अटी आहेत. हे तुम्हाला कायम लक्षात ठेवावं लागेल. जर तुम्ही ह्या टिप्स लक्षात ठेवला तर तुम्हाला योग्य ते वेळी उपयोग होतील. या टिप्सचा योग्य तो वापर होईल, त्यासाठी या टिप्स लक्षात ठेवाव्यात. शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या टिप्स गोष्टी लक्षात ठेवाव्यात. नंबर 1, वेगवेगळे पीक विमा पोर्टलवर तपासणे. नंबर 2, आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत. नंबर 3, बँक खाते माहिती तपासावी. नंबर 4, हंगामानुसार विमा भरणा करावा. प्रधानमंत्री पिक विमा योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना जर त्यांचे पिकाचे नुकसान झाले असेल किंवा अन्य आपत्तीमुळे काही नुकसान झाले असेल तर त्यांना पिकाला नुकसानाचा लाभ मिळतो. म्हणून ही योजना सरकारने सुरू करण्यात आलेली आहे. म्हणून सरकारने सांगितले आहे, महाराष्ट्र जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपले पिके सुरक्षित करावीत. आणखी योजनेची माहिती तपासण्यासाठी डिजिटलचा वापर करावा आणि आवश्यक असल्यास हेल्पलाईन संपर्क साधावा. व शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.